हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण बाप्पासाठी तोंडात विरघळणारा लाडू बनवणार आहोत. चला तर मग करूया. 2 वाटी बेसनापासून खूप 1-1.5 किलो लाडू बनतात. मी वाटीचं किंवा डब्याचं प्रमाण करून घ्या. हे 2 वाटी बेसन घेतलं आहे. बेसन हे चाळलेलं आहे, त्यामुळे मी पुन्हा चाळत नाही आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा टाकायचा आहे आपल्याला, खायचा सोडा. अगदी झटपट बनतात हे लाडू. छान कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे पहिले. नंतर ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने किंवा बाउलने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 बाउलमध्ये छान भिजलं जातं हे पीठ आणि थोडे थोडे टाकून हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. 1.5 वाटी पाण्यामध्ये छान मळलं जातं हे पीठ या प्रकारे. आता आपण तेल घेऊया तळण्यासाठी. मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकलं आहे. इथे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ते पीठ तेलात सोडायचं आहे. इथे कोणताही प्रॉपर शेप आला पाहिजे असं काही नाही, अगदी तार तार आले तरी चालतील. आपल्याला हे नंतर मिक्सरच्या भांड्यातूनच काढून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी झटपट होण्यासाठी कशा चमच्याने किंवा पळीने तुम्ही सोडू शकता हे पीठ, हात खराब करण्याची आवश्यकता नाही. अगदी झटपट बनतात हे लाडू. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता हे तळून झालं, अगदी 5 मिनिटात गॅसची फ्लेम इथे हाय आहे, 5 मिनिटात छान तळले जातात. मी झटपट करून घेत आहे. 2 साहित्यांपासून अगदी हलवाई स्टाईल लाडू तयार होतात हे. मस्ट ट्राय रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आपल्या गणरायांना हा प्रसाद देऊ शकता तुम्ही नैवेद्यासाठी. मी बाप्पासाठीच नैवेद्य बनवत आहे म्हणून तुमच्यावर ही रेसिपी शेअर करत आहे. आता मी सगळ्या बेसनाचा गोळ त्याचे भजे तयार करून घेतले आहे. भजे म्हणा काही म्हणा तुम्ही, तर त्याच ज्या वाटीने आपण मेजर केलं त्याच वाटीने 2 वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम चालू करायची आणि 2 वाटी साखरला अर्धी वाटी पाणी हे प्रमाण टाकून आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे कुठेही तुपाचा वापर केलेला नाही आहे मी. आता हा पाक तयार होतोय तोपर्यंत आपण बेसन मिक्सरला काढून घेऊया. हे बेसनाचे तुकडे तळलेले आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. या प्रकारे खूप छान बनतात, झटपट देखील होतात.
इकडे पाक देखील छान तयार होत आहे. तर पाकला मी बाहेर लाडूंना बाहेरचा कलर यावं यासाठी मी थोडा फूड कलर वापरणार आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही नका वापरू, मला थोडा वापरायचा आहे. मी थोडा ऑरेंज कलर वापरला आहे, पाकात टाकला आहे. आता आपण सगळं दळलेलं बेसनाचं मिश्रण आपण ह्या पाकामध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला आत्ता हे पातळ जरी दिसत असलं तरी हे गार झाल्यावर घट्ट होणार आहे. इथे गॅसची फ्लेम माझी मंद आहे. अगदी 2 मिनिटात आपल्याला गॅस बंद करायचा आहे चाळून. आता मी इथे माझ्याकडं व्हाईट मगजबी नाही, त्यामुळे मी पंपकिन सीड वापरणार आहे. तुम्ही इथे ड्रायफ्रूटची पावडर देखील वापरू शकता, ड्रायफ्रूट देखील वापरू शकतात, मी नाही वापरणार आहे. आणि वेलची पावडर देखील वापरू शकतात, पण आमच्या घरात वेलची फ्लेवर कुणाला आवडत नाही, त्यामुळे मी वापरणार नाही. आता हे गार झाल्यावर अर्ध्या तासाने हे सारण बघा किती छान दिसतंय, घट्ट. आता याचे आपण लाडू वळून घेऊया. आता आपल्या आवडीनुसार छोटे मोठे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहे त्याचे. अगदी झटपट बनतात, कुठेही हाताला चिटकत वगैरे काही नाही, वाया जात नाही, शिवाय तूप वगैरे काही वापरलं नाही. अगदी घरच्या 2 साहित्यात मी हे लाडू बनवले आहेत. तुम्ही देखील बनवून बघा, घरातल्या सगळ्यांनाच आवडतील. टेस्टला देखील हलवाई स्टाईल लागतात हे लाडू. 2 वाटी बेसनामध्ये दीड 2 किलो लाडू सहज तयार होतात. खूप छान बनतात, दिसायला देखील सुरेख दिसतात. हे प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे प्रमाण व्यवस्थित टाका, मोजून घ्या. ज्या वाटीने बेसन घेणार त्याच वाटीने साखर घ्यायची आहे आपल्याला, त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. आता मी वरून एक एक मगजबी लावून घेणार आहे. डोळ्यांना दिसलं छान की पोटाला देखील छान वाटतं. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. बघा, चला मंडळी, नैवेद्य दाखवून खाऊया लाडू. मी तुम्हाला मधून तोडून देखील दाखवणार आहे. बघा किती रसरशीत लाडू छान तयार झाले आहेत आपले. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.